ते लोक इथून गेली साडेपाच सहाला आणि मला आता भेटायला एस पी पण आले होते आणि त्यांनी सांगितले की बाबा आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे जो विषय आपण मंत्री महोदयांच्या वतीत बोलला जो परवा दौरा झाला त्या दौऱ्यामध्ये मंत्री महोदय ज्या ठिकाणी आले होते त्यांची सिक्युरिटी तोडून म्हणण्यापेक्षा तर तिथं मग सगळे डिपार्टमेंट काम करत एल का का सी बी होती डी एस बी होती वाय प्लस सिक्युरिटीच्या मंत्र्याच्या सिक्युरिटीमध्ये विरोधी पक्षाचा एखादा पदाधिकारी जर कमरेला विपण लावून येत असेल आणि तो पदाधिकारी बाबा एखादा त्यांनी आंदोलन केलं असेल काय असेल किंवा माहीत होतं पोलीस प्रशासनाला की काय होणार आहे त्यावेळेसही काही गोष्टीचं हे लुपफॉल राहिले वारंवार काही गोष्टीची सूचनाही दिली होती तरीही ते झालं आणि ज्याच्या कमरेलं वेपन होतं तो माणूस फक्त मंत्र्यापासून एक सहा फूट अंतरावर होता मग जो प्रकार इथं रात्री घडला मग त्याची वाट आपण पाहतोय का असंही माझं म्हणणं आहे पण शेवटी कायदा सुव्यस्त आहे आमच्यासारख्या एखाद्याने असं काहीतरी स्टेटमेंट करून परत मग पदाचा माज सत्तेच्या ताकदीमुळं हे केलं विरोधकांना तेच म्हणलं कारण विरोधकाकडे आमच्या चुलत्या पोतण्यावरती बोलण्यासारखं ना काहीच नाही आपण बघितलं असेल आम्ही जे करतो ते आमच्या विकास कामावरती करतो आम्ही जे केलं आमचे पदाधिकारी असतील आज गेले बारा वर्ष या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी सक्रिय आपणही बघितलं असेल कुठलेच की सिंगल अलिकेशन धनंजय सावंतवरती नाही झाले कारण ह्या सगळ्या गोष्टीपासून आपण आपल्याला माहिती आहे आपण सगळ्या गोष्टी मेंटेन करून करतो कधीच कुठली गोष्टी केली नाही पण त्याही दिवशी काही लोकांनी त्याचा दहचा केला दाखवलं त्याच्या अगोदरच्या दौऱ्यात की तानाजी सावंत शेतकऱ्यांना असे मूल्य म्हणून दाखवलं म्हणजे विरोधकाकडं तानाजी सावंतवरती बोलायला काहीच मुद्दा नाही त्यामुळे त्यांचे पदाधिकारी पाठवायचं कार्यक्रमात गोंधळ घालायचा मला असंच वाटतं की त्याच्यातपैकीच हा एक एखादा प्रकार असावा